वाघ शिवबा जन्मला. येता येता सिंदखेड राजाला मातृतीर्थावर गेलो. शिवचरित्रकार या नात्याने दादा अंतकरण भरून आलं तिथं गेल्यानंतर. आणि मग तिथून आल्यावर ठरविलं दादा एक पवित्र पावन असणारा पोवाडा स्पेशल सिद्धपूर करता या ठिकाणी एक अवघ्या पाच मिनिटाचा पोवाडा तुमच्या पुढे या ठिकाणी राजमाता जिजाऊ महासाहेबांचा आणि छत्रपती शिवाजी राजांच्या सुंदर अशा संवादाचा या ठिकाणी सादर करतो. लक्षात ठेवा. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो पळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
हो तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
थोडा आवाज द्या. जय हो दादा. गुलामगिरीच्या काळामध्ये या महाराष्ट्राच्या मातीला न्याय देणारा कोणी सुद्धा वाली उरला नव्हता. दुष्काळमय झालेली ही भूमी या महाराष्ट्राच्या मातीला न्याय देण्यासाठी दादा कोणीतरी वाली पाहिजे. आणि म्हणून शिवनेरी किल्ल्यावर लखोजी जाधवांची कन्या राजमाता जिजाऊ महासाहेब शिवाई देवीच्या पुढे जातात आणि आईला जोगवा मागतात. लक्षात ठेवा, दार उघड मैया आता दार उघड मैये, दार उघड मैया आता दार उघड मैये.
दारू गडबया दारू गडबये, दारू गडबया दारू गडबये,
थोडा विको द्या, विको द्या, विको. हरी दार उघड मैया आता दार उघड मैये, दार उघड मैया आता दार उघड मैये,
दारू गडबया दारू गडबये, दारू गडबया दारू गडबये,
हरी दार उघड मैया आता दार उघड मैये, दार उघड मैया आता दार.
दारू गडबया दारू गडबये, दारू गडबया दारू गडबये.
राजमाता जिजाऊ महासाहेबांनी शिवाई देवीच्या समोर जावं आणि पदर पसरावा आणि आईला म्हणावं, हे आई, या हिंदवी स्वराज्याकरता कोणीतरी वाली पाहिजे, या अठरा पगड जातीला कोणीतरी वाली पाहिजे, यांचं रक्षण करणारा कोणीतरी पाहिजे. या महाराष्ट्राच्या मातीची अवस्था अशी झाली की कुंपणाने शेत खावं, माता भगिनींची अब्रू वेशीवर टांगल्या जावी, अरे हिंदूला सुद्धा हिंदू म्हणून घेण्याची भीती वाटावी. म्हणून या महाराष्ट्राच्या मातीसाठी यशवंत, गुणवंत, कीर्तिवंत जाणता राजा मिळाला पाहिजे. आणि म्हणून शिवाई देवीनं ऐकलं दादा, बघता बघता दुष्काळाचं सावट बाजूला झालं आणि असणारे काळे भोर नभ शिवनेरीच्या किल्ल्याच्या बाजूने दिसू लागलेले आहेत. आठवा तो प्रसंग शिवनेरी किल्ल्यावरचा आणि एकोणीस फेब्रुवारी, अरे पवित्र तो दिवस, या दिवशी माझा छत्रपती शिवाजी राजा या पवित्र पावनभूमीवर जन्माला आला.
दादा लक्षात ठेवा, म्हणून कोणी जर बाहेर राज्यातून बाहेर देशातून कोणी या महाराष्ट्रात आला ना दादा, या महाराष्ट्राचा इतिहास अजरामर आहे. पण खरा इतिहास बघायचा जर झाला तर अगोदर छत्रपती शिवाजी राजांचं नाव तोंडावर येतं त्याच्या. आणि दादा छत्रपतींचं शिवचरित्र दादा अगोदर तो त्याला हात लावतो. का? रक्ताने लिहिलेला इतिहास म्हणजे शिवचरित्र. काळ होता मुघलांच्या गुलामगिरीचा आणि राजमाता जिजाऊ मासाहेब दादा पवित्र पावन स्वराज्याची पहिली राजधानी राजगडावर होत्या. आणि महिना होता जानेवारीचा, थंडीचा दिवस. आणि राजमाता जिजाऊ मासाहेबांनी बघितलेलं स्वप्न आता कुठेतरी सत्यात उतरत होतं. मुठभर कणभर मावळे घेतले आणि स्वराज्याची घडी प्रस्थापित करण्यासाठी दादा छत्रपती शिवाजी राजे मावळ प्रांतामध्ये फिरू लागलेले आहेत. सुंदर एकदा टाळी, सुंदर असं नियोजन. एकदा मृदंगाचार्यासाठी सुंदर अशी टाळी वाजवा दादा, सुंदर आहे बरं का. एकदा गुणवानासाठी सुद्धा सुंदर टाळी वाजवा दादा, लक्षात ठेवा दादा. थंडीच्या दिवसामध्ये राजमाता जिजाऊ मासाहेब सकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान सुंदर अशा बाले किल्ल्यावर बसलेले आहेत आणि हजारो किरणाने दादा उगम पावलेला तो सूर्यनारायण बघितलेला आहे. हात जोडले जिजाऊ महासाहेबांनी, पण समोर बघितला दादा त्या सूर्याची काही किरण कोंढाणा किल्ल्यावर पडली आणि राजमाता जिजाऊ मासाहेबांनी किल्ल्याकडे बघितलं आणि छत्रपती शिवाजी राजांची आठवण झालेली. टाळ, क्या बात है, थोडा आवाज द्या. राजमाता राजगडाला राजगडाला, हा क्या बात है, वा वा.
हरी हरी हरी.
एकदा टाळी वाजवा दादा मृदंगाचार्यासाठी. याला म्हणजे समजतो चक्का. हा टाळा. राजमाता राजगडाला राजगडाला सकाळीच बसल्या उन्हाला, सहज पाहिले किल्ले कोंढाण्याला. हा बोलावून घेतले महादेवाला, सांग निरोप माझा शिवाला, जर बसल्या असेल भोजनाला, हातातून याव राजगडला याव राजगडला जिरहा जी जी. महादेव रामोशी समोर आला. प्रणाम महासाहेब, मानाचा मुजरा केला. काय आज्ञा रामोशी? आत्ताची आत्ताच रायगडाला जायचंय आणि रायगडाला जाऊन छत्रपती शिवाजी राजेंना सांगायचंय काय, जेवायला बसला असाल तर हात धुवायला राजगडाला यावं. आज्ञा तशी होती. दादा घोडीला तयार केलंय आणि टांग टाकली घोडीवर आणि वाऱ्याच्या वेगाने रामोशी निघाला तो रायगडाकडे.
असंख्य धुरीचे लोळ उठू लागलेले आहेत. दादा असं म्हणतात या सह्याद्रीची सैर फक्त तिघ जण करू शकत. कोण? नंबर एक वारा, नंबर दोन वाघ आणि नंबर तीन दादा छत्रपती शिवाजी राजांचे मावळे. वाऱ्याच्या वेगाने घोडा रायगडाकडे धावतोय, धुळीचे लोट उडतात दादा आणि मुखामध्ये रामोशीच्या नाव आहे जगदम जगदम जगदम. घोड्याचा लगाम मोकळा सोडलाय दादा. बघता बघता रायगड किल्ला दिसू लागलेला आहे. दादा छाती भरून आली आणि पहिल्या पायरीवर रायगडाच्या मस्तक ठेवलं त्या रामोशी. दोन हजार पायऱ्या ओलांडल्या दादा छत्रपती शिवाजी राजे रायगडाचं बांधकाम बघत होते. हिरोजी इंदोलकर समोर उभा होता आणि राजांच्या पुढे रामोशी जातोय आणि मनाचा मुजरा करतोय. प्रणाम केला राजाला शिवाजी राजाला शिवाजी राजाला, हा प्रणाम केला राजाला शिवाजी राजाला. रामोशी कशासाठी? महासाहेबांची आज्ञा आहे. काय? जर बसला असेल भोजनाला, जर बसला असेल भोजनाला, हात धुवून यावर राजगडला, यावर राजगडला जी रहा जी जी. दादा कृष्णा नावाच्या घोडीला सज्ज केलेलं आहे. येसाजी बाजी मर्द मराठे मावळे सोबत घेतलेले आणि दादा घोडदौड चालू झालेली आहे ती राजगडाच्या दिशेनं. महासाहेबांच्या समोर आलेले चरणावर नतमस्तक झाले. शिवबा डोक्यावरून हात फिरवला आईनं, घाम आलेला होता. आईच्या पदराने राजमाता जिजाऊ मासाहेबांनी चेहरा टिपला. शिवा अरे रांजाच्या पाटलाचा चौरंग करणारा तूच? हो महासाहेब. मुस्लिमाच्या सुनेला आई मानणारा तूच? हो महासाहेब. अरे मग काय चाललं तुझ्या स्वराज्यामध्ये? काय झालं? त्या उदयभानानं कमल कुमारीला पळून आणलंय महासाहेब. म्हणून म्यानातली तलवार हातामध्ये घेतलेली, तिचं नाव भवानी. अरे सळसळली तलवार. साडेतीनशे वर्षाच्या पूर्वी दादा छत्रपती शिवाजी राजेने दादा या अठरा पगड जातींच्या दादा मराठ्यांच्या तलवारीला धार दिली. दादा पुन्हा साडेतीनशे वर्ष झाली दादा आणि मराठ्यांची तलवारीची धार पुन्हा बोथट झाली. अरे पुन्हा या बीड जिल्ह्यामध्ये दादा गोदावरीच्या काठावर वाघ जन्माला आला, त्यांचं नाव माननीय मनोज जरांगे पाटील. दादा या जरांगे पाटलाने पुन्हा मराठ्यांच्या तलवारीला धार दिली आणि तलवार सळसळली म्हणून दिल्लीची हे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. दादा भवानी तलवार सळसळू लागली आणि मग त्यावेळेला दादा वचन दिलं, महासाहेब येणाऱ्या अष्टमीच्या मुहूर्तावर उदयभानाला कैद केल्या जाईल आणि कोंढाणा किल्ला स्वराज्यात घेतला जाईल. आणि बाकीच्या मावळ्याने एकच जय जयकार केला, हर हर.
इथले मावळे जरा गार बसले की काय? हर हर क्या बात है दादा. आणि तितक्यात उमरठ्याचा मावळा आलेला आहे. पत्र हातात दिलं, कोणाच आहे? तानाजीच. रायबाचं लग्न आहे राजा, सहकुटुंब सहपरिवार लग्नाला यावं हीच विनंती. आणि राजा म्हणतात, संग निरोप माझा शिवबाला, हा संग निरोप माझा तान्हाला, शूर तान्हाला, आम्ही जातो मोठ्या लग्नाला, मोठ्या लग्नाला जी रहा जी जी, मोठ्या लग्नाला जी रहा जी जी. उमरठ्याचा मावळा परत गेला. तानाला सांगितलं, डोळ्याला पाणी आलं, राजा येणार नाहीत का? कोंढाणा किल्ला घ्यायला चालले. तानाजीच्या दादा डोळ्याला पाणी आलं. अरे राजानं स्वारीवर जावं आणि आम्ही इथं भात खावा बुंदी खावी हे शक्य नाही. पत्नीला सांगितलं, मी आत्ता स्वारीवर जाऊन येतो. स्वामी ऐका, जाऊ नका. पण नाही ऐकलं. अगं बेडे, आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली एडी प्रीत, लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती, आणि देव देश आणि धर्मापायी प्राण घेतल हाती. सोबत घेतले शेलार मामा ऐंशी वर्षाचे, बेचाळीस वर्षाचे सूर्याजी पंत, आणि दादा असंख्य मावळे सोबत निघालेले. तान्हाजी वीर चालला, तान्हाजी वीर चालला, वीर चालला, शेलार मामा होता जोडीला, सूर्याजी बंधू संगतीला, मरणाची भीती ध्यानाला, भीती ध्यानाला जी रहा जी जी. हा टाळी फक्त एक मिनिट घेईल, सगळ्यांनी टाळी वाजले पाहिजे. अरे ज्या राजामुळे आमचे देव सुरक्षित आहेत, ज्या राजामुळे आमच्या मंदिराचे कळस सुरक्षित आहेत, ज्या राजामुळे माता भगिनींच्या कपाळाचं कुंकू सुरक्षित आहे, दादा लक्षात ठेवा. अरे ज्या राजामुळे आम्ही आज सप्ताहामध्ये बसून कीर्तन करतो त्या राजासाठी एकदा टाळी झाली पाहिजे दादा, लक्षात ठेवा. पहिली शेतकऱ्यांची कर्जमाफी करणारा राजा म्हणजे जाणता राजा छत्रपती शिवाजी राजा, दादा लक्षात ठेवा. म्हणून त्या जाणता राजासाठी सुंदर अशी टाळी झाली पाहिजे, जास्त वेळ घेणार नाही. ताना शिवाजी राजेंच्या समोर येतोय. राजा ताना उपस्थित आहे, सांगा. अरे ताना, अरे रायबाचं लग्न आहे राजा, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाच. आणि सळसळली तलवार त्या तानाच्या हातात. रायरेश्वराची शपथ घेताना दादा मी राजा बघितला, तो तो राजा दह्याने दुधाने अभिषेक घालत नव्हता, तर तो राजा स्वतःच्या रक्ताने अभिषेक घालत होता. ज्या राजानं रक्ताचं पाणी केलं त्या राजासाठी दादा हा जीव जरी दिला तरी काही हरकत नाही. आणि निघाले तीनशे साठ मावळे. पण गनिमी कावा बघा, लक्षात ठेवा.
शस्त्रास्त्राने नाही कोळीवाड्यात प्रवेश केला. गोंधळी झाले. कोण? तानाजी. गोंधळी गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
अरे गोंधळी गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
हरी गोंधळी गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी. हा
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
हा दादा तानाने कंबळ लटकलेला आहे. क्या बात आहे, वा वा. आणि कोळीवाडा बिदूर केला. सूर्याजी बंधूला सांगितलं कल्याण दरवाजा उघड्याचं काम तुम्ही करायचं. आणि शेलार मामाला घेऊन तीनशे साठ मावळे कोंढाणा किल्ल्याच्या पाठीमागून वर चढतात. दोर तुटल्या जातो, साठ मावळे दरीमध्ये कोसळून मरण पावतात, पण माघार नाही. अष्टमीचा मुहूर्त आणि त्या मुहूर्तावर दादा युद्धाला प्रारंभ. हर हर थोडा आवाज द्या, विकू द्या. आणि दादा तानाजीचं वय होतं पस्तीस वर्ष. बघा उदयभान पंचवीस वर्षाचा आणि युद्धाला प्रारंभ आहे. सळसळली तलवार मराठ्यांची. दादा काळ्या कभिन्न रात्रीमध्ये दादा समोरचा व्यक्ती सुद्धा दिसू नये अशा काळ्या कभिन्न रात्रीमध्ये युद्धाला प्रारंभ आहे. आणि उदयभानाला समज मुघलाची तलवार म्यानातून बाहेर आली आणि उदयभान तुटून पडला तो तानावर. वर तानावर जेव्हा त्यानं केला, हा ढालीवर झेली वाराला उदयभानाच्या जबर हल्ल्याला तानाजीच्या तोंड ढालीला तोडलं ढाली नाजीर हाजी हा
दोन
ढाल तुटल्या गेली, पण माघार घेणारे ते मराठे कसले? दादा रणांगणामध्ये एखाद्या शूरवीराची तलवार लढत नसते, त्याचे मनगट लढत नसतात, लढत असतो त्याचं मन. आणि अशी लढणारी म्हणा छत्रपती शिवाजी राजेनं निर्माण केली होती. आणि म्हणून ताना ढाल तुटली, कंबरीच्या काढून शेल्याला, हा कमरेचा शेला काढला, हाताला गुंडाळा, हातावर वार झेलू लागलेला आहे, पण एखादी काकडी शिलावी तसा हात झाला, माघार नाहीये दादा, माघार घेतली नाही, रक्ताचे थेंब पडू लागलेले. अरे सबंध असणारा कोंढाणा किल्ला धाय मोकलून रडत होता, ताना माघार घे, ताना माघार घे, अरे मरशील. अरे त्या कोंढाणा किल्ल्याला ओरडो ओरडो माझा ताना सांगत होता, अरे मरण आलं तरी बेहतर, पण छत्रपती शिवाजी राजेंचा मावळा म्हणून मरतोय, याच्यापेक्षा मोठं भाग्य कोणतं आहे. आणि उदयभानाने एकच वार केला, मानेवर वार बसला तर बेंबीपर्यंत गेला आणि तानाजी धारा तीर्थी पडला. आणि हे बघितलं कोणी? ऐंशी वर्षाच्या शेलार मामानं. तळपयाची आग मस्तकाला गेली. खरा संग्राम ऐका आता दादांनो, पंचवीस वर्षाचा उदयभान आणि ऐंशी वर्षाचा शेलार मामा. बघा, म्हणून शिवचरित्र सांगत असताना दादा शंभर शंभर ऐंशी ऐंशी वर्षाचे म्हाताऱ्याचं सुद्धा रक्त सळसळ करत, कारण इतिहासच ज्वलंत आहे आणि रक्तानं लिहिलेला आहे, एवढं लक्षात ठेवा. तानाजी जमिनीवर पडलेला पाहिला आणि असणारी तलवार हातात सळसळली आणि त्यावेळेला उड्डाण केलं. कोणी? अरे उडी मारली शेलार मामानं. आणि शेलार मामा त्यावेळेला काय करतात दादा, लक्षात ठेवा. शेलार मामा मामानं मारलं उड्डाणाला. हा, मामानं मारलं उड्डाणाला, मारलं उड्डाणाला, उभा चिरलं उदय भानाला, उदय भानाला जिरहा जी जी, उदय भानाला जिरहा जी जी. दा अष्टमीच्या मुहूर्तावर उदयभान मरण पावला. नदा तानाजी मरण पावलेला छत्रपती शिवाजी राजांना समजतंय आणि पहाटच्या ब्रह्ममुहूर्तावर वळई पेटल्या जाते आणि छत्रपती कल्याण दरवाज्यातून आतमध्ये येतात. तानाजीचं धड बघतात आणि धड बघितल्यावर एकच शब्द उच्चारतात, गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला. लक्षात ठेवा दादानो, किती संकट पाठीशी असू द्या, पण एकदा तरी सिंहगडावर जा, तिथली माती कपाळी लावा. कोणतंही संकट येऊ द्या दादा, पण त्या संकटाशी सामना करण्याची ताकद तुमच्यामध्ये निर्माण होईल, एवढं लक्षात ठेवा. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, जय जय ज्ञानेश्वर.